आओ अल्ताफ दादा, कहाँ गए थे?
अरे, मैं भैंस पे बैठ के मुंबई, दिल्ली, आगरा घूम के आ रहा.
क्या बात कर रहे? कब आए, कब आए?
अभी आए.
अभी आए क्या? अभी अपना तो शूटिंग का कामकाज बढ़े, तो अभी क्या करते हो फिलहाल कामकाज?
अभी अपनी दुकान है के दरगाह पे शिरनी, अगरबत्ती.
अच्छा, चलता है ना फिर दुकान?
हाँ.
शादी हो गई?
हाँ.
बच्चे भी?
हाँ.
तर मित्र सोन, आपला डुबऱ्या म्हणजे अल्ताफ भाई ना लगन सुद्धा हो याद है का? या अल्ताफ भाई ना पोरेच. क्या नाम है तुम्हारा?
अब्दुल कादिर.
अच्छा, स्कूल में जाते हो? कितनी में?
आठवीं.
आठवीं में जाते हो. अच्छा, कौन सी गाँव, यहाँ पर जाते हो?
हम्म.
अच्छा, तो तुमको भी कुछ कलाकार बनना है कि नहीं तुम्हारे पप्पा के जैसा? नमस्कार, Jay khandesh मंडळी. तर आपण इला गेलं खानदेशनं अंमळनेर जवळ गाव आहे धार आणि या कोण आहेत देखा, खानदेशना प्रसिद्ध जुना कलाकार आहे. जुना गाणंच मग तुम्ही देखेल होईन हे ना. डुबऱ्यानं नाव तर त्या प्रसिद्ध आहेत, पण तेच ना ओरिजिनल नाव काय आहे आणि मुंबई गई दिल्ली गई असा अनगिनत गाण्यास मा त्या बसेल आहेत आणि तेच ना पाहिजे आणि लूत काही आणि इंडस्ट्रीमध्ये कस काय होऊन त्यांनी बीच मा कस काय गॅप होई का. आपलं संघ जुळी राहणार खानदेशना प्रसिद्ध कलाकार म्हणजे डुबऱ्या दादा, तुम्हारा स्वागत है. क्या बोलते, कैसे तबीयत पानी?
अच्छी.
अच्छे है ना? बरोबर. क्या बोलते हैं, कौन कौन से गाने में काम किया तुमने?
ढोंगी ढोंगी नाच मन दाजीबा, मुंबई गई दिल्ली गई.
ऐसा है, बरोबर. तुम्हारा ओरिजिनल नाम क्या है हो?
अल्ताफ शेख.
अल्ताफ शेख, बरोबर. तुम्हारा प्रॉपर गाँव यही है क्या?
नहीं हो, ये ससुराल है.
ससुराल है तुम्हारा? ओरिजिनल गाँव कौन सा है तुम्हारा? हाँ?
एरंडोल.
एरंडोल के, बरोबर. तो अहिरानी गाने में काम करने का मौका किसने दिया था आपको?
ईश्वर माड़ी.
ईश्वर दादा माड़ी ने. क्या बोला था उन्होंने?
उन्होंने बोले थे कि भाई, हमारे गानों में काम करेंगे क्या? तो मैंने हाँ बोला.
हाँ बोल दिए, बरोबर. तब से फेमस हो गए ना हो तुम. अच्छा, तो तुम्हारी हालत जो है बचपन से ऐसी ही है?
हाँ.
बस, कितने साल के तुम?
52.
52 साल के. मित्र सन, 52 वर्ष ना आहेत. आणि और जब आप ये गाने में काम करते थे तब कितने साल के थे?
जब क्या 20-22 साल.
20-22 साल के थे. बरोबर. अच्छा, तो अभी बीच में तुम्हारा गैप हो गया था, क्यों छोड़ दिया सब?
ये ऑनलाइन हुआ जब से.
सोशल मीडिया आ गया तब से.
हाँ, सीढ़िया।
नवा जमाना आ गया, नए लोग आ गए, लोग तुमको भूल गए पुराने कलाकार को.
नहीं, ये सीढ़िया खलास हो गए ना.
सीड्या खलास हो गए. सीड्या ज्या टाइमले कॅशिटा होतात ना, कॅशिटा मा हा कॅशिट न टाइमले दादाना दबदबा होता. अख्खा खानदेशात नाही तर गुजरात मा एकच नाव गाजे म्हणजे डुबऱ्या म्हणजे अल्ताफ भाई. अच्छा, और काम करने की इच्छा है तुम्हारी?
फिर करेंगे ना.
अच्छा, अभी नया कुछ चालू है क्या कुछ?
नहीं है.
फिलहाल कुछ नहीं है?
नहीं.
बरोबर. अच्छा, और कुछ करने का है आगे? करने का है ना आगे?
हाँ, वो हमारे सरपंच आपको लाने का है ना.
ऐसा है क्या? उनको बोला लाओ, एक आध गाना लाओ बोलना. है ना?
वो क्या खड़े तुम्हारे सामने.
अच्छा, ऐसा है. आपला गावना सरपंच, काय नाव दादा आपला?
शशिकांत पाटील.
शशिकांत दादा पाटील येस ना संगे येस ना ते आपण परिचित होत आणि अल्ताफ भाई येसले गाव करताय येस न करताय काय मदत होईल तेच ना काही जाणीव. दादा, अल्ताफ भाई तेच तेच विषय थोडी सांगा.
अल्ताफभाई ज्या वेळेस 10 वर्षापूर्वी या गावले उन्हात तर आमना गावनी मुलगी सुद्धा तेवढीच होती. त्यासनातून 6 इंच मोठी आहे.
बरोबर.
तर आम्ही त्यासना लग्न कराडा करता त्यासना सासराले विनंती करी की बुवा हे लग्न जमाडा.
बरोबर.
आणि लग्न जमाडामा आपला सिंहाना वाटा होता.
बरोबर.
आणि त्यासले वादा करेल होता की तुमले आम्ही ग्रामपंचायतमा घरकुल दिसूत, रावानी सोय कर दिसूत. त्यासले आज रोजी ग्रामपंचायतमा घरकुल, पाणीना नळ, संडास, बाथरूम आणि पीरबाबावर त्यासले उद्योग म्हणीसन त्यासनं शिरणीनं दुकान आहे.
बरोबर.
आज रोजी त्यासले दोन पोरं व्यवस्थित संसार गावमा करी राहणार आणि त्यासने अजून सुद्धा काम करायची इच्छा आहे.
बरोबर.
जर कोणले डायरेक्टर्सले भेट घालणे असेल तर ते आमनाशी संपर्क करू शकतस.
तर मित्रसोन, या होतात आपला खानदेशना जेव्हा आपण दाखला होतो ना, तेव्हा इसना कलाकार, खानदेशना प्रसिद्ध कलाकार डुबऱ्या म्हणजेच अल्ताफ भाई. आणि असा जुना कलाकार आता दौडी जायले त्या सोशल मीडियाना जमानामा, हाऊ फॉरवर्ड जमानामा या जुना कलाकार जेसनं एकदम भारी काम होतं ना, जुना कलाकार कुठे ना कुठे दौडी जायले. तर या जुना कलाकार आपले जिवंत कराने आपल्या चॅनल माध्यम ताई. तर तुमना लायक तुमले जरी गाणं बनाय राहणार, तुम्ही गाणामा जरी अल्ताफ भाईना साडे काही काम होईन तर नक्की सांगा. तुमले करणं पडी, जरी तुम्ही खानदेशा साडे काम करात तर अल्ताफ भाईले नक्की काम द्या. अमळनेर जवळ गाव आहे धार, नक्की विजिट द्या. जुना कलाकारसले कडे आते कोणीच नाही देखी राहणं. तुमले एक नम्र विनंती, अल्ताफ भाईले नक्की भेट द्या आणि त्यासना साडे काय काम होते.